लिंबागणेश ग्रामपंचायतीमध्ये अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थांची आज शुक्रवार दिनांक एकतीस मे रोजी उपस्थिती होती. सदर अभिवादन आज दुपारी एक वाजता करण्यात आले. बीड तालुक्यातील मौजे लिंबागणेश या ठिकाणी आज एकतीस मे शुक्रवारी रोजी कर्मयोगिनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची त्रिशताब्दी जयंती ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी मोठ्या उत्साहात माजी पंचायत समिती सदस्य राजेश भाऊ गिरे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत ग्रामपंचायतमध्ये साजरी करण्यात आली. यावेळी हरिभक्तपरायण अनंत काका मुळे तसेच अहिल्यामाता जीवनपट उलगडून सांगताना अहिल्यामाता यांच्या शासन व्यवस्थेच्या कालावधीत अनेक धार्मिक स्थळांचा जीर्णोद्धार करण्यात आला. धर्मशाळा, रस्ते, दवाखाना याची निर्मिती करताना वास्तुशिल्पी, शिल्पकार, गवंडी, लोहार, सुतार, सोनार, चर्मकार अशा अनेकांना रोजगारांच्या संधी त्यांनी उपलब्ध करून दिल्या, असे देखील त्यांनी सांगितले. यावेळी सर्वांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
होळकर साम्राज्याची महाराणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अहिल्याबाई होळकर योग्य शासकच नव्हे तर अतिशय धाडसी योद्धा, महापराक्रमी, सर्वगुण संपन्न.
अशा प्रकारे अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.